केंद्रीय मंत्रिमंडळाने देशाच्या रेल्वे पायाभूत सुविधांच्या बळकटीसाठी मोठा निर्णय घेत चार नव्या मल्टीट्रॅकिंग प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. एकूण 24,634 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून हे प्रकल्प राबवले जाणार आहेत. रेल्वे नेटवर्कचा विस्तार, गाड्यांचा वेग वाढवणे, प्रवासी आणि माल वाहतुकीतील दिरंगाई कमी करणे आणि गर्दीच्या रेल्वे मार्गांवरील ताण कमी करणे हे या प्रकल्पांचे प्रमुख उद्दिष्ट आहे. या चार प्रकल्पात ओडिशा, छत्तीसगड, महाराष्ट्र, झारखंड आणि आंध्र प्रदेश या राज्यांतील महत्त्वाचे रेल्वे मार्ग समाविष्ट आहेत. या मल्टीट्रॅकिंग उपक्रमामुळे या भागांमधील औद्योगिक आणि खनिज वाहतुकीला मोठा चालना मिळणार आहे. विशेषतः कोळसा, पोलाद आणि इतर खनिज पदार्थांच्या वाहतुकीत गती येऊन आर्थिक विकासालाही हातभार लागेल, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. रेल्वे मंत्रालयाच्या मते या प्रकल्पांमुळे विद्यमान सिंगल आणि डबल लाईन मार्गांना अतिरिक्त ट्रॅकची जोड मिळणार असून गाड्यांची वर्दळ अधिक कार्यक्षमपणे हाताळता येणार आहे. तसेच वाढत्या प्रवासी संख्येला आणि मालवाहतुकीच्या मागणीला तोंड देण्यासाठी हे मल्टीट्रॅकिंग प्रकल्प उपयुक्त ठरणार आहेत. या योजनांमुळे हजारो लोकांना थेट आणि अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधी निर्माण होतील. केंद्र सरकारने या प्रकल्पांमुळे रेल्वे क्षेत्रात वेगाने आधुनिकीकरण आणि आर्थिक स्थैर्य साध्य होईल, असा विश्वास व्यक्त केला आहे.